संतोष देशमुखांचे कुटुंबीय आणि मस्साजोगचे ग्रामस्थ अन्नत्याग आंदोलनाला बसलेत. आज सकाळपासून मस्साजोगमध्ये आंदोलनाला सुरुवात झाली आहे. तसेच बीडचे एस पी नवनीत कावत यांच्या भेटीनंतर धक्कादायक माहिती समोर आल्याचेही ते म्हणाले. सरपंच प्रकरणातील कुठलीही माहिती पोलिसांनी अधीक्षकांना दिली नसल्याचे यावेळी देशमुख म्हणाले.
काय सांगाल, आज मस्साजोग ग्रामस्थ तसेच देशमुख कुटुंबानं ज्या वेगवेगळ्या मागण्या केल्या होत्या प्रशासनाकडे, त्या मान्य न झाल्यामुळं अन्नत्याग आंदोलन केलं जाते.
नाही, मुळात जे मी वारंवार बोलतोय मागच्या काही दिवसापासून की जो स्थानिक प्रशासनाने म्हणजे स्थानिक पोलीस स्टेशनने काय तपास दिलेला आहे सी I D कडे, हा योग्य आहे का? C I D office, S I T सर्व अधिकारी तपास योग्य दिशेने करत आहेत, चांगला करत आहेत. एस पी साहेबांचं काम मागच्या तीन दिवसापासून तीन अडीच महिन्यापासून बघतोय आपण, एक चांगल्या पद्धतीने चालू आहे. परंतु जो बेसिकली काही तपास आहे जो समाधानकारक नाही, एकदम चुकीच्या पद्धतीने झाला आहे, त्यानुसार त्यावर सुद्धा आम्ही एस पी साहेब आम्ही काल चर्चा केली. एक धक्कादायक माहिती समोर अशी आली की एस पी साहेबांना याच्यात कुठलीही माहिती पुरवली गेलेली नाहीये की नेमकं कशा प्रकारे ही घटना घडली, सहा तारखेला ॲट्रॉसिटी का नाही घेतली, ती घेतली असती तर पुढची कुठलीच घटना घडली नसती. ज्या ज्या केसेस घेतल्या त्या वेळ निघून गेल्यावर, खून झाल्यावर घेतल्या. अशा प्रकारच्या सर्व माहितीसाठी किंवा अशा इन्व्हेस्टिगेशनसाठी कृष्णा आंधळे हा फरार म्हणजे फरार आरोपी आहे. तो मागील दोन वर्षापासून फरार आहे, आता देखील फरार आहे. पोलिसांनी त्याला का म्हणजे आश्रय दिला, त्याला का मित्र बनवून घेतलं? लोकांचे खून करण्यासाठी, दरोडा टाकण्यासाठी, खंडणी मागण्यासाठी, अपहरण करण्यासाठी त्याला मित्र बनवलं का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर या सगळ्या विषयावर आजचं जे अन्नत्याग आंदोलन आहे आज दहा वाजल्यापासून कुटुंबीय आणि गाव आम्ही करत आहोत.
प्रशासनाकडून काही संपर्क करण्यात आलाय का? कोणी आज या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने भेट द्यायला येण्याची शक्यता आहे का?
नाही, काहीच माहीत नाही. त्याची माहिती देखील आम्ही कुठून घेतली नाही. आम्ही आमच्या आंदोलनावर ठाम आहोत, आंदोलन करणार आहोत आणि गावकरी या निर्णयावर ठाम आहेत. म्हणून आम्हाला जे काही पुढं होणार आहे ते आता काहीच आम्हाला कोणाला माहीत नाही. जे काही समोर येईल ते तुम्ही असणार आहेत, त्यावर आपण पुढील दिशा ठरवणार आहोत.
कसं स्वरूप असणार आहे? किती दिवस साधारण हे आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार ग्रामस्थांनी केलाय?
दोन दिवस अन्नत्याग आंदोलन आहे. त्याच्यानंतर जर कुठलीच दखल नाही घेतली गेली तर मग अन्न पाणी कोणीच घेणार नाही, कुटुंबीय घेणार नाही आणि गावकरी घेणार नाहीत, असं कालच गावकऱ्यांच्या वतीने रात्री सांगण्यात आलेलं आहे.
साधारण किती लोक आज अन्नत्याग आंदोलनाला बसणार आहेत?
इथं जेवढी व्यवस्था आहे तेवढ्या व्यवस्थेमध्ये सगळे लोक जेवढे बसतील तेवढे लोक इथं आजपासून आंदोलन सुरू करतील.
धनभाऊ, आपण पाहिलं तर ज्यावेळेस आंदोलन केलं जातं, काहीतरी वेगळं ऍक्टिव्हिटी केली जाते, तेव्हा कारवाई केली जाते. यापूर्वीच्या आंदोलनाचा अनुभव तुम्हाला आला?
नाही, आंदोलन करण्यामागचा सगळ्यात मोठा हेतू असा आहे की ज्यावेळेस माणूस चिडतो, ज्यावेळेस माणूस त्रास करून घेतो स्वतःला, किंवा मी एक चांगल्या शब्दात सांगेल कुठल्याही माणसानं रोज एक चूक केली तरी चालते, पण एक चूक परत जो माणूस करतो त्याच्याविषयी खूप म्हणजे चीड तयार होते. त्याच पद्धतीने केज पोलीस स्टेशननी जे काही तपास केलेला आहे त्याच्या संदर्भात कुठलीही माहिती वर एस पी साहेबांना कळवलेली नाही किंवा जी कळवली ती चुकीची कळवली, काल सिद्ध झालंय. काल आम्ही ज्या काही संबंधित अधिकाऱ्यांना कॉल केले, हँड फ्री कॉल करून आम्ही त्यांना सांगितलं की विचारा आम्हाला ह्या गोष्टीबद्दल काही विचारणा केलेली आहे का ह्यांनी. तर तपा तसं समोर आलं की आम्हाला कुठेही विश्वासात त्यांनी घेतलं नाही. म्हणून ह्या ज्या काही गोष्टी आहेत ते करावं लागतात आणि न्यायासाठी हे करतोय आपण. दुसरा आपल्या ह्याच्यामुळे कुठलाच हेतू नाही. न्याय मिळणे हा आपला सगळ्यात मोठा हेतू आहे. त्याच्या बाजूला आपण इकडे तिकडे अजिबात जाणार नाही आणि न्यायासाठी काही जरी करावं लागलं तरी ग्रामस्थ आणि कुटुंबीय हे तयार आहे.
आपण जर बघितलं तर म्हणजे एकंदरीत असं दिसतंय का की जे प्रशासन आहे आणि पोलीस प्रशासन आणि सीआयडी आणि एसआयटी याच्यामध्ये समन्वयाचा अभाव आहे?
सीआयडी एसआयटी खूप चांगल्या पद्धतीनं त्यांच्याकडे जे काही दिले गेलेलं आहे मटेरियल त्या दृष्टिकोनातून तपास चालू आहे. परंतु बेसिकली आणि जे काही पार्श्वभूमी आहे सगळी त्यावर सुद्धा म्हणजे सगळी प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन होणं अपेक्षित आहे, ती तशी झालेली नाहीये. म्हणून त्यांचं त्यांचं काय माहीत नाही आपल्याला, कम्युनिकेशन कसं आहे किंवा ते किती एकमेकांना सोबत घेऊन काम करतात पोलीस स्टेशन आणि ह्या दोन समित्या, परंतु त्यांचं त्यांचं काम चालू आहे. एस पी साहेब त्यांचं काम करतायत. ज्या हा जो हा घात झाला, ज्या चुकामुळे झाला, ते देखील आपण समोर आणणं आपलं म्हणजे आवश्यकता आहे आणि त्याचा प्रयत्न आम्ही प्रामाणिक करत आहोत.
धनुभाऊ, आता तुम्ही बोलताना बोलले की एस पी साहेब अडीच वर्ष अडीच महिन्यापासून चांगलं काम करत आहे, एस आय टी सुद्धा काम करत आहेत, पण नेमकं याच्यात कोणतं डिपार्टमेंट आहे जे काम करीत नाही?
आता हे बघा, सगळे लोक हेच आहेत. आता एवढ्या मोठ्या कारवाई केल्या दोन महिन्यातल्या एस पी साहेबांनी, तर काय सगळे अधिकारी बदललेत का? त्याच लोकांनी काम केले. परंतु ज्या काही मागच्या चुका आहेत किंवा ज्या चुका झाल्यामुळे हे खून, दरोडे, अपहरण जे होत होतं त्या अधिकाऱ्यांनी कमीत कमी एस पी साहेबांना तरी सांगायला पाहिजे होतं की ह्या इथं या अशा कंडिशनमध्ये आमच्याकडून चुकीच्या पद्धतीनं समाजात मेसेज गेले, चुकीच्या पद्धतीनं एक त्याची प्रतिमा तयार झालेली आहे, पण तसं म्हणजे दिसलं नाही आम्हाला कुठं. म्हणून लोक तेच आहेत, त्याच लोकांनी सगळ्यांनी मिळून काम केले. आमच्या प्रकरणामध्ये अतिशय चुकीच्या पद्धतीनं अतिशय चुकीचा मेसेज म्हणजे सगळ्या समाजाला दिलेला आहे आणि आमचा खून झालेला आहे, त्यावर आमची काल चर्चा झाली.
अं, जरांगे पाटील येणार आहेत, अजून कोणी येणार आहे का अशी माहिती आहे का?
दादा मनोज दादा येणार आहेत, काल निरोप आलेला आहे, बारा वाजेच्या नंतर ते येतील, सहभाग नोंदवतील. आम्ही त्यांना अन्नत्याग अन्नत्याग आंदोलनामध्ये सहभागी करून घेणार आहेत, पण त्यांना प्रत्यक्ष आंदोलन करू देणार नाही. त्यांची तब्येत किंवा शरीर त्यांचं साथ देत नाही जास्त, म्हणून जे गावकरी आहेत आणि जे कुटुंबीय आहेत तेच फक्त आंदोलन करणार आहेत.
आपलं आंदोलन हे जे पंच्याहत्तर दिवसाच्या वर गेलेलं आहे, चालू आहे. इकडे कोणी ना कोणी राजकीय लोक येत होते किंवा सामाजिक लोक येत होते, त्यांच्याशी तुमचं काय सकाळी किंवा रात्री संपर्क साधलेला आहे, तिथे येणार आहेत का काही?
नाही नाही, कुणाशी माझा संपर्क नाही झालेला. फक्त माझा संपर्क गावकरी आणि कुटुंबीय आमच्यामध्ये समन्वय आहे आणि आमच्या दोघांनी मिळूनच हे सगळं आंदोलनाची दिशा ठरवली.